आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, विक्रम आणि पार्थ ऑफिसबद्दल चर्चा करत बसलेले असतात आणि त्याच वेळेला पिहू आणि काव्या त्या दोघांसाठी सरबत घेऊन येतात. पिहू म्हणते, हा सरबत मी केलाय स्पेशली तुमच्यासाठी, कसा झालाय तो मला सांगा. आणि पिहूने केलेला सरबत विक्रम आणि पार्थला दोघांना पण खूप आवडतो. मग विक्रम पिहूला म्हणतो, पिहू लवकर मोठी झाली, काव्याच्या हाताशी आली. मग विक्रम म्हणतो, पिहू लवकर मोठी झाली आणि शहाणी पण झाले, पण आपल्या घरातली काही मुलं मोठीही होत नाहीत आणि शहाणीही होत नाहीत. त्यावर पार्थ म्हणतो, तुम्ही जीवाबद्दल बोलताय का बाबा? पण जीवा तर आता ऑफिसमध्ये मन लावून काम करतोय असं कळलंय. त्यावर विक्रम म्हणतो, पण उशिरा आलेलं शहाणपण काय कामाचं, गेलेली वेळ तर परत आणता येत नाही ना, गेलेल्या गोष्टी परत नाही ना आणता येत. त्या नानूबाई ज्वेलर्सनी जर मला वेळीच कळवलं असतं तर तो हार मी परत आणू शकलो असतो. सतत डोळ्यासमोर तो हार येतो, पण आता काय करणार, उशीर झाला ह्या सगळ्याला. इतक्या तिथं मानिनी येते आणि मानिनीसोबत नंदिनी पण असते. नंदिनीने आधी तो हार मानिनीला दाखवलेला असतो आणि मानिनी तोच हार घेऊन तिथं येते. मानिनी म्हणते, उशीर जरी झाला असला पण वेळ गेलेली नाही. मानिनीच्या या बोलण्याने विक्रम म्हणतो, म्हणजे? त्यावर मानिनी म्हणते, घरातल्या सुना जर सोन्यासारख्या असतील ना तर मुलांच्या चुकीच्या वागणुकीला सुद्धा सोन्याचं पाणी चढतं. आणि हे बघा नंदिनीने काय आणलंय असं म्हणत मानिनी हातातली दागिन्याची पेटी विक्रमच्या हातात देते आणि विक्रम मग ती पेटी खोलून बघतो तर आतमध्ये त्यांच्या आईचा दागिना असतो, तो हार असतो. दा पेटीमध्ये तो हार बघून विक्रमला खूप मोठा धक्का बसतो. विक्रम खूप इमोशनल होतो. मग विक्रमच्या हातातून पार्थ ती पेटी घेतो आणि त्यातला दागिना बघून विक्रम आणि काव्यासुद्धा खूपच खुश होतात. पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी तुम्ही कमाल आहात. त्यानंतर मग लगेचच काव्या नंदिनीकडे धावत जाऊन नंदिनीला मिठी मारते आणि म्हणते, ताई तू हे काय केलंस, जिंकलंस तू सगळं. तेव्हा नंदिनी म्हणते, मी एकटी नाही, आपण सगळे जिंकलोय. मग विक्रम नंदिनीला जवळ बोलवतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतो. हे सगळं बघून सगळ्यांना खूपच छान वाटतं. मग विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी एखादा काटा पायामध्ये टोचावा तो काढताही येऊ नये आणि ठेवताही येऊ नये अशी अवस्था झाली होती माझी. पाऊलही टेकवता येत नाही आणि चालण्याशिवाय पर्याय नाही असे दिवस ढकलत होतो मी. आणि हा हार परत आणून खूप मोठे उपकार केलेस तू माझ्यावर असं म्हणत विक्रम नंदिनीसमोर हात जोडतो आणि रडायला लागतो. त्यावर नंदिनी विक्रमची समजूत घालत म्हणते, बाबा आभार वगैरे मानू नका, मी हे सगळं एकटीने नाही केलं, या सगळ्यांनी मदत केली आहे मला. मग विक्रम नंदिनीला म्हणतो, पण तू हे सगळं कसं केलंस ते सांग, मला ऐकायचंय सगळं, तू हे कसं केलंस. आणि नंदिनी मग सगळ्या घ- घडलेला प्रकार विक्रमला सांगते. पेपरमध्ये ॲड दिली, त्यानंतर तो माणूस तिला भेटायला आला, ही सगळी हकीकत ती विक्रमला सांगते. नंदिनीने घडलेला सर्व प्रकार सांगितल्यानंतर मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी तुझं किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे, तू कमाल आहेस. त्यावर मग विक्रम पण म्हणतो, हो खरंच तू कमाल आहेस. तेव्हा मग काव्या पण खूप इमोशनल झालेली असते आणि काव्या इमोशनल होऊनच म्हणते, आहेच आमची नंदिनी ताई कमाल. त्यावर मानिनी म्हणते, मग तुझ्या या कमाल ताईसाठी आणि सगळ्यांसाठीच तोंड गोड करूया का?
मी सगळ्यांसाठी गाजराचा हलवा करते म्हणून मानिनी किचनमध्ये जाते. त्यानंतर विक्रम तो हा पेटीतला हार हातात घेतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी खरंच आज मी खूप खुश आहे, सांग तुला काय हवंय ते, मला तुला काहीतरी भेट द्यायची आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, मागू, पण बघा मी काहीतरी मागितलं तर उगाच पेचात पडाल तुम्ही. त्यावर विक्रम म्हणतो, नाही नाही, तुला काय हवं ते माग. मग नंदिनी म्हणते, जीवा येऊ देत मगच सांगेन मी. इतक्यात तिथं जीवा आलेला असतो आणि या सगळ्यांचं बोलणं ऐकत असतो. नंदिनी म्हणते, जीवानी हा हार बघितल्यानंतर त्यांना खरंच खूप बरं वाटेल, त्यांच्या मनावरचं ओझं उतरेल. आणि नंदिनीचं हे वाक्य ऐकल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. जीवा खूप शॉक होतो. विक्रमच्या हातात तो हार बघून जीवाच्या हातातली बॅग खाली पडते. जीवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि मग सगळेजण जीवाकडे बघतात. विक्रम लगेचच जीवाकडे जातो. विक्रम तो हार जीवाला दाखवतो. जीवा खूप इमोशनल होतो. मग पार्थ जीवाला म्हणतो, जीवा हा हार तुझ्या बायकोने शोधून आणलाय बरं का. आणि मग जीवा हे ऐकल्यानंतर नंदिनीकडे खूप प्रेमाने बघतो. मग विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी आज मी खूप खुश आहे, माग तुला काय मागायचं ते. मग नंदिनी म्हणते, बाबा खरंच मागू? त्यावर विक्रम म्हणतो, माग, तुला जे हवं ते देईन मी. मग नंदिनी म्हणते, हात जोडून म्हणते, मग जीवांना माफ करा ना. नंदिनीने असं बोलल्यानंतर सगळे शॉक होऊन नंदिनीकडे बघतात. हे ऐकून विक्रम मात्र शांत बसतो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, बाबा तुमचा राग खरंच रास्त आहे, पण जीवाने तुम सुद्धा तुमच्या मनासारखं केलं ना. मी त्यांच्याकडे बघत नाही, त्यांच्याशी नीट बोलत नाही, म्हणून त्यांचा जीव रोज तीळ तीळ तुटतो, हे रोज बघते मी, हे मी नाही बघू शकत. आणि परत एकदा हात जोडून म्हणते, बाबा प्लीज माफ करा ना त्यांना. मी तुमच्या ऑफिसच्या कामाच्या आड येत नाही. तुम्ही त्यांना कामावर बोलवलं का बोलवलं ह्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण प्लीज त्यांच्याबद्दल मनामध्ये अडी ठेवू नका. आजींचा दागिना मौल्यवान होताच, पण तुमच्यासाठी तुमचा खरा दागिना तुमची मुलं पार्थ आणि जीवाच आहेत ना. मला माहिती आहे ते मनात येईल ते पटकन करून टाकतात, पण त्यांच्या मनामध्ये काहीच नसतं तसं. आणि आईच म्हणतात ना, ज्याची नियत साफ त्याला सगळं माफ. माफ करताय ना बाबा त्यांना. नंदिनीने असं म्हणल्यानंतर विक्रम जीवाच्या हातावर तो दागिना ठेवतो. जीवा मात्र तो दागिना घ्यायला तयार नसतो. जीवा नाही म्हणत असतो. त्यावेळेला विक्रम म्हणतो, असू दे, जे जिथं असायला पाहिजे ते तिथंच असू दे. हा दागिना आईने तुझ्याकडे दिला होता, आता तो जपून ठेव. असं विक्रमने बोलल्यानंतर सगळेजण खूप इमोशनल होतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. जीवा तर बाबा म्हणून विक्रमला मिठी मारून रडायला लागतो.